नमस्कार, Shreya CORNERमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. आज आपण बनवणार आहोत लग्न पंक्तीमध्ये नेहमी केली जाणारी आणि सगळ्यांच्या आवडीची पारंपरिक शाकभाजी. वांगी, बटाटा आणि हरभरा घालून तयार केलेली ही भाजी खास मराठमोळ्या चवीने भरलेली आहे. एकदम चविष्ट, झणझणीत आणि अगदी घरगुती पद्धतीने ही कशी बनवायची, त्यासाठी काय साहित्य लागते हे आपण आज या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया ही झणझणीत आणि स्वादिष्ट शाकभाजीची रेसिपी. सुरुवातीला आपण भाजीसाठी लागणारे वाटण काढणार आहोत. त्यासाठी आपण पाव कप सुके खोबरे भाजून घेतलेले आहे, 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 1 इंच अद्रक घेतलेले आहे आणि एक मध्यम आकाराचा कांदा आपण भाजून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेणार आहोत. मिक्सरचे भांडे घेतलेले आहे आणि या भांड्यामध्ये आपण हे सर्व बारीक वाटून घेणार आहोत. झाकण बंद करून घेणार आहोत आणि हलके हे सुरुवातीला फिरवून घ्यायचे आहे. हे फिरवून घेतलेले आहे आणि नंतर आपण यामध्ये थोडे पाणी घालून घेणार आहोत. पाणी घालून हे एकदम बारीक असे वाटण तयार करून घ्यायचे आहे. हे पहा, पाणी घालून आपण हे एकदम बारीक असे वाटण तयार केलेले आहे. त्यानंतर कढई गॅसवर ठेवलेली आहे. कढई गरम झालेली आहे. त्यामध्ये आपण 2 चमचे तेल घालून घेणार आहोत. या भाजीमध्ये थोडे जास्त तेल आपण वापरत आहोत, म्हणजे आपण या ठिकाणी 2 मोठे चमचे तेल घालून घ्यायचे आहे. तेल मस्त गरम करून घ्यायचे आहे. तेल गरम झाल्यानंतरच याला फोडणी द्यायची, म्हणजे मस्त अशी फोडणी बसते. त्यानंतर 1 चमचा आपण मोहरी घालायची आहे आणि त्याच चमच्याने आपण 1 चमचा जिरे घालून घेणार आहोत. जिरे आणि मोहरी हे दोन्हीही मस्त असे तडतडू द्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये चिमूटभर हिंग घातलेला आहे, तमालपत्र एक घातलेले आहे आणि नंतर यामध्ये आपण एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो देखील घालायचा आहे. कढीपत्त्याची काही पाने घालायचे आणि नंतर हे चांगले आपण परतून घेणार आहोत. या ठिकाणी कांदा मस्त गुलाबी होईपर्यंत आपण परतून घ्यायचा आहे. कांदा मस्त परतून झालेला आहे. त्यानंतर जेवढा कांदा घेतलेला आहे तेवढाच म्हणजे एक मध्यम आकाराचा टोमॅटो आपण कट केलेला आहे तो याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो हे आपण मस्त मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. कांदा आणि टोमॅटो मस्त असे परतून झालेले आहे. त्यानंतर यामध्ये आपण सुरुवातीला मिक्सरला वाटून घेतलेले वाटण घालायचे आहे आणि 1 चमचा यामध्ये धना पावडर घालून घेत आहोत. त्याच चमच्याने आपण 2 चमचा काळा मसाला घालून घ्यायचा आहे. मसाला हा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, म्हणजे तुम्हाला किती तिखट हवे आहे त्याप्रमाणे यामध्ये घालू शकता. आणि अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि हे आपण चांगले परतून घेणार आहोत. या ठिकाणी आपण सुरुवातीला कांदा, खोबरे हे भाजून घेतलेले आहे, त्यामुळे मसाला परतायला जास्त वेळ लागत नाही आणि मिश्रणाला पटकन असे तेल सुटले जाते. हा मसाला मस्त असा परतून झालेला आहे, याला तेलही सुटलेले आहे. त्यानंतर आपण 2 मध्यम आकाराची वांगी आणि 1 मोठा बटाटा कट करून पाण्यामध्ये आपण अशा प्रकारे ठेवले होते, म्हणजे हे काळे पडत नाही.
आणि अर्धा कप आपण हरभरे भिजवलेले होते ते मीठ टाकून कुकरला आपण शिजवून घेतलेले आहे. हे अगोदरच आपण शिजवून घ्यायचे म्हणजे भाजी करायला वेळ लागत नाही आणि भाजीमध्ये हरभरे शिजल्यानंतर अजून टेस्टी लागतात. आणि हे सर्व आपण यामध्ये घालून घेणार आहोत. वांगे आणि बटाट्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि नंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आहे आणि हे आपण चांगले मसाल्यामध्ये सुरुवातीला परतून घ्यायचे आहे. या ठिकाणी एखाद मिनिट आपण हे चांगले परतून घेणार आहोत. गॅस आपण कमी केलेला आहे आणि कमी गॅसवर हे चांगले परतून घेतलेले आहे. आणि परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण किती रस्सा हवा आहे त्याप्रमाणे पाणी घालायचे आहे. पाणी घालताना कोणतीही भाजी करताना एक महत्त्वाची टिप्स तुम्ही लक्षात ठेवा की भाजीमध्ये गरम पाणी घालायचे, त्यामुळे भाजीला मस्त तरी देखील येते आणि भाजी पटकन अशी शिजली जाते. यामध्ये पाणी घालून घेतलेले आहे. चांगले आपण मिक्स करून घेणार आहोत आणि मिक्स करून मीडियम गॅसवर ह्याला उकळी काढून घ्यायची आहे. आणि गॅस आपण आता मीडियम करणार आहोत आणि मीडियम गॅस करून याला 1 ते 2 उकळी काढून घ्यायची आहे. उकळी या ठिकाणी मस्त अशी भाजीला फुटलेली आहे आणि 2 उकळी काढून घेतल्यानंतर याच्यावरती आपण झाकण ठेवणार आणि झाकण ठेवून ही भाजी आपण 10 मिनिटासाठी शिजवून घ्यायची आहे. सुरुवातीलाच आपण या ठिकाणी हरभरे शिजवून घेतलेले आहे. फक्त आपण बटाटा आणि वांगे शिजवून घेणार आहोत आणि 10 मिनिटं झालेले आहे. 10 मिनिटानंतर याच्यावरती झाकण काढून पाहूया. झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता भाजीला मस्त अशी तर्री आलेली आहे. त्यानंतर यामध्ये आपण भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचा कूट 4 चमचे घालायचा आहे. कूट घालताना महत्त्वाची टिप्स म्हणजे शेंगदाण्याचा कूट सर्व भाजी झाल्यानंतर यामध्ये घालायचा, म्हणजे भाजीला मस्त अशी तर्री येते. आणि हे चांगले मिक्स करून एखाद मिनिट आपण गॅसवर ठेवायचे आहे, म्हणजे याला एक उकळी पुन्हा काढून घ्यायची आहे. आणि या ठिकाणी ही भाजी आपली शिजून तयार झालेली आहे. शिजून झाल्यानंतर यामध्ये आपण गार्निशिंगसाठी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत. आणि कोथिंबीर घातल्यानंतर तुम्ही पाहू शकता मस्त तर्रीदार झणझणीत अशी आपली ही लग्नाच्या पंक्तीतली भाजी तयार झालेली आहे. ही भाजी जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही, मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये तुम्ही तयार करू शकता. आज आपण ही घरच्या घरी तयार केलेली आहे आणि घरगुती मसाल्यांचा वापर केल्यामुळे याची टेस्ट देखील एकदम मस्त अशी लागते. तुम्ही देखील अशा प्रकारे ही भाजी एकदा नक्की करून पहा. बटाटा या ठिकाणी पाहू शकता मस्त असा शिजलेला आहे. अगदी सोप्या पद्धतीने आणि झणझणीत अशी ही भाजी आपली तयार झालेली आहे. ही आपण एका भांड्यामध्ये सर्व करून घेणार आहोत. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भातासोबत देखील खाऊ शकता. खायला अगदी टेस्टी आणि मस्त अशी तयार झालेली आहे. पहिले लग्नाच्या पंक्तीमध्ये प्रामुख्याने शाकभाजी ही केली जायची आणि ही सगळ्यांना आवडायची. प्रत्येक भागामध्ये ही वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते, परंतु आज मी तुमच्याबरोबर ही माझ्या पद्धतीने कशी बनवायची हे शेअर केलेले आहे. जर तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच पारंपरिक घरगुती आणि झणझणीत टेस्टी स्वादिष्ट रेसिपींसोबत.